नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 20 जून 2024. मित्रांनो, आज सकाळपासूनच राज्यातील विविध जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, आज राज्यामध्ये पुन्हा एकदा मान्सूनचा भयंकर वेग आपल्याला पाहायला मिळतोय. संपूर्णच भागामध्ये या ठिकाणी 20 ते 25 जिल्ह्यामध्ये आज ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत, कोणकोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता असणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक नक्की करा. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी मराठवाड्यापासून सुरुवात करणार आहोत. आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकता, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड तसेच लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली या संपूर्ण मराठवाड्यातील जिल्ह्यामध्ये मित्रांनो भाग बदलत मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळते. बीड, माजलगाव, केज, परळी तसेच लातूर, औसा, उदगीर, अहमदपूर या ठिकाणी परभणी, नांदेड, जिंतूर, हिंगोली, जालना, अंबड तसेच या संपूर्ण भागामध्ये मित्रांनो आपल्याला मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता दुपारनंतर पाहायला मिळते. वैजापूर, पैठण या ठिकाणी सुद्धा आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस या ठिकाणी दुपारनंतर पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तसेच बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये देखील भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. या ठिकाणी तुळजापूर, कळंब, केज, चौसाळा तसेच येळंब या ठिकाणी भूमपरांडा, वाशी, मस्सा, येडशी, येरमाळा, बार्शी या भागामध्ये मित्रांनो मुसळधार स्वरूपाचा पाऊस भाग बदलत आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच विदर्भामध्ये जर पाहिलं मित्रांनो तर नागपूर, भंडारा, गोंदिया या 3 जिल्ह्यामध्ये रेड अलर्ट पाहायला मिळाला. या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस या 3 जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच अमरावती, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, वर्धा, गडचिरोली या संपूर्ण भागामध्ये देखील आपल्याला भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळते. तर मित्रांनो, जळगाव, नंदुरबार, धुळे या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला ढगफुटी सदृश आज पाऊस पाहायला मिळणार आहे. आपण बघू शकता स्क्रीनवरती मालेगाव, चाळीसगाव, मनमाड, येवला या भागामध्ये मित्रांनो ढगफुटी सदृश पाऊस आज दुपारनंतर पाहायला मिळतोय. तसेच नाशिक, निफाड, सिन्नर या ठिकाणी सुद्धा मित्रांनो आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस आज दुपारनंतर पाहायला मिळणार आहे. तर इगतपुरी, शहापूर, राजूर या भागामध्ये देखील आपल्याला मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. पुणे, खेड या ठिकाणी जुन्नर, जेजुरी, बारामती, दौंड, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर, अकलूज या संपूर्ण भागामध्ये मित्रांनो ढगफुटी सदृश पाऊस आपल्याला दुपारनंतर पाहायला मिळतोय. तर आज कोकणपट्टीमध्ये मित्रांनो या ठिकाणी अक्षरशः ढगफुटी सदृश पाऊस या ठिकाणी पाहायला मिळतोय. रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, दापोली, चिपळूण, मुंबई, पालघर या संपूर्ण भागामध्ये मित्रांनो या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस आज दिवसभर आपल्याला पाहायला मिळणार आहे. एकंदरीत जर संपूर्ण राज्याचा विचार केला तर आजपासून पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणावर मान्सून सक्रिय होताना पाहायला मिळतोय. पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ तसेच कोकणपट्टी, खानदेश या संपूर्ण भागामध्ये मित्रांनो आज या ठिकाणी मान्सून व्यापणार आहे. तुमच्या भागामध्ये देखील पाऊस झाला असेल तर मित्रांनो आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण या चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.